हे गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड आफ्टरनून. उठलो, आंघोळ बिंगोळ झाले कधीच आणि दात दुखता माझा, काय माहिती का, वरचं पण दुखतं, निधन दुखतं. तर आता आलो बिल्डिंगच्या खाली, कारण की जेव्हा मी लेलीचा चिकन धावा तेव्हा हर्षलने फोन केला, अमितने फोन केला, बोलतो हे फोन केला कुठे, बरं घरी याव. आलो ठेव, काही बोलला ना, जेवलो ना अजून भाई. मग कुठं नेता बघू दे, काय ते खाऊ मस्त आहे की भूक लागले, जेवलोच ना, काही खाला ना सकाळपासून. 2 वाजायला आलं तेव्हा तुझं बघ तो याला फोन करत आहे ते हर्षलला, तर व्यस्त आहे बघा. खरं खरं पोरी येरेच करतात, हसता हसतो आईच्या गावात हसतो कसं काही बघा कसं असते. थांबा मला जवळ जाऊन दाखवतो. हा फोन न उचलताय, फोन न उचलताय. आम्ही बिन केला 3 फोन केला, 3 फोन केला, 3 साल्याने एक ना उचलला.
अरे किशन होता फोन,
किशन होता ना तर आता कानाला कसा होता, आता कानाला कसा होता. पोरा बिगाडतो रे पोरींच्या माग लागून. काय आता बघता कधी खाता, भूक लागले जाम. ना ना भाई तू मारशील माक, गपचूप गाडी चाल, त्याला मारतं का तू? आता तू कपला भाई, इथंच मर्डर तुझी आता, अर्धी अर्धी बेटी इथंच तुझी.
ब्लॉग
हा केला बघ.
छाला चिंगम मिंगम लावतो काय
काय लावले आज चिंगम ना यार बी लागले चिंगम नाही इथं लाग. आता जस्ट टोपी ठेवले इथं. सो गाईज आता इथं आलो आम्ही आरती त्यांच्या जागेवर, शेठ लोकांच्या जागेवर आलो.
पीठ लावले की पीठ
आणि ते तिकडे आरती त्यांची बिल्डिंग बांधतं बघा, तिथं भगवा फडकतं बघा, ते आरती त्यांची बिल्डिंग आहे. आणि इथं मस्त की थोडा खाला थोडा पिला, चिप्स होता आणि थोडासा खायला जेवायला आणलेला, भूक लागली म्हणा, जेवायला आणले, थोडं जेवलो आणि आता चिप्स होतो ना.
ते डोकं किती लावलं.
बारीक आहे बाई माझा, आवरण आवरण आहे मी यार साईड जाय ठेवला. सो काही आता निघता आता इथून, बघू आता हर्षल भाई कुठून येतं. काहीच हर्षल यांच्या इथून निघलो आणि बघू शकता आम्ही कुठं आलो. आमच्या तिन्ही साईडला डोंगरच आहे. या साईडला डोंगर, या साईडला श्री मलंगगड, या साईडला पुन्हा एकदा डोंगर. म्हणजे आता आम्ही समज नसं कुठं आल्यावर, मलंगगडावर आल्यावर. आणि काय तो खालचा व्ह्यू, इकडं शहर, इकडं गाव, वाव. बघा दिसतं.
काय वाटतं भाई वरती तो धुका आईच्या रे गावात गणपती बाप्पा मोरया. गाईज लय भारी वाटतं. खाली जाऊच नाही इथं ना हे मी मला माहिती आहे भाई, मी बघायला खालची. सो गाईज आता इथं आलं मलंगगडावा, काय लय भारी वाटतं कारण की तिकडे बघा खाली समोर गाव, त्या पुढे एक शहर सिटी आणि आम्ही त्या डोंगरावर आणि काय वारा सुटले, काय काय आम्ही काय डायलॉग आहे, काय ती डोंगर काय ती झाडे, ओके मध्ये सगळा. <laughs> सो गाईज आता इथं हाव जरा बसतो, नंतर खाली जाऊ किंवा तिकडे जाऊ. कुठं आम्ही शिरवलीला, तिकडं भारी जागा आहे, शिरोली पण इकडे समोरच, तिकडे जाऊ. बाकी लय भारी वाटतं, लय तिकडे ऊनच पडतं, इकडं सावलीच सावली सावलीच सावली. खाली जाईन डबल लागतील मग, कारण खालची एवढा भारी दिसतं ना. वाव बापरे,
ते हाला दाखवून ब्लॉग बी.
फोटो काढते, नाद करते काय. गाईज, आम्ही आता स्टील मलंगगडावर आहो आणि बाहेर एवढा प्रचंड भयानक पाणी आलंय ना, काय दाखवतो तुम्हाला. इकडं बघा, आता आम्ही <laughs> इथं कंटेनर भेटतो, थांब ना, त्या कंटेनर मध्ये आम्ही लपलो आहोत. खूप सारा पाणी आहे, ढगातून खाली पडतोय. बघतो आम्ही आमची गाडी तिकडे लावली सध्या. पाऊस कमी होता, आम्ही इथून निघू शिरवलीला. आता नाही चप्पल सावकाश येऊ ना, तसं नव्हता येत आपल्याला. भाई बरा आहेस ना? इथं इथं पाहिजे, चप्पल दे इकडं, चप्पल दे, हे धर रे.
ब्लॉग काढतो तर काय माणूस आहे.
आता इथं पाहिजे ना, इथं पाहिजे. काय चांगलं वरती जाऊ दे म्हणा. आता आम्ही पहिला मलंगगड त्या साईडला होतो, आता मी पाठीमागच्या साईडला आलो, आलो आता कुशिवलीला. आज भाई नुसता फिरायचा आहे, सुट्टी आहे बोलला तर दोघं बरोबर आहेत आणि मी एक, आम्ही तिघं. आज भाई नुसता फिरायचा, मजा करायची, सगळा डोंगर, झाडा, नदी, पाणी, वारा, माती, डगरा सगळा बघायचा आज. तर आता आल्या कुशिवलीला. तो रिव्हर्स वॉटरफॉल तिथं दिसतं का तो? सो गाईज इथून लय भारी जागा आहे. आता आम्ही जरा गाडी लावले मागं, आल्यास ते माहिती आहे ना, तुम्ही ऐकता ना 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 लाव मग तुम्ही दोघं आल्यास ना चालत, मी चाललाच नाही गाडी.
आली ती गाडी आपली. मी एकट्यालाच चालवायला भेटली तुम्ही एकट्याला. आम्ही आता तिघं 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 आलो.
मी आलो असतो ना आरामशी गाडी घेऊन पुरं. कुठं आम्ही तिघांना बरोबर आहे सायशन असतो येलो. जाऊ दे, गाडी लावली मागं, चाललो होता आम्ही तिकडं खाली. खाली अशी नदी टाईप आहे, तर चला जाऊया खाली. सो गाइज, हम अभी आ चुके हैं कुशिवली के ओढ़े के पास. हमको अभी दिख चुका है ओढ़ा और वो डोंगरी का पानी उल्टा आ रहा है वरतीच. मेरे साथ हर्षल the कोलीवाड्याचा चॅम्पियन आणि अमित the runner. तर हम अभी डोंगरी के वो तो खाली उतर रहे, तुम बघ सकते हो. सावकाश उतरने दो हमको. यो हागायला बसले की ना ना हागायला बसला काहीच काय घाणशी तू घाण करता ना दलित लोक. वा काय पाणी गाईज. आम्ही एक वर्ष आलतो तेव्हा तिथून उडी टाकलो आहे. लय मजा येते उडी टाकायला. मी टाकल्या लय उड्या इथून. तेव्हा पाणी जरा जास्ती होता आणि लोकांना लय होती. इथं उडी टाकला एक माणूस इथं येतो. आता पोऱ्या उडी टाकायला, पोऱ्या पोऱ्या उडी टाकेल. लय मजा येतं काहीच. तुम्ही उडी टाकायला बस भाई, टाकर उरी बघू. अशी उलटी मार उडी, ऐ, ऐ, ऐ. अरे ये लोक अशी मार
आमची मामाची असं पण येते. उलटी उलटी उलटी.
मार. आयला या माणूस आहे तू. आयला सूर मारली. यो पण पाण्यात गेला. आयला आयला यो सरळ गेला. तो काहीच आहे सगळी इथं. आणि ते आता सगळा मगाशी पाऊस पडला, सगळा खजूर पाणी आले वर्षी. बाकी पाणी लय भारी असतं इथं.
हर्षल हर्षल आमचा चालले आता पवाला.
अरे पण
हे चालले पवाला. हे पवाल चालले.
काहीच झेलतो तो रे पुरं. पण काय एक धोकेबाज असताना, काय एक धोकेबाज असताना पहिलेच बोलले असतं टी शर्ट काढायच्या आधी नको. जरा तसं तवरे पुरं सगळा मूड खराब केला पाहिजे. जाऊ दे, मी काही बोलत ना. बोलल्याला की राग येते ना, आम्ही बोलल्याला की राग येते का ना, म्हणून बोलत नाही मी. जाऊ दे.
आपली पोरं सगळ्या राग येतो, काही बोलतच नाही काही करत.
मग आमची सगळी पोरं अशीच आहेत, म्हणजे आमची सगळी पोरं आहेत ना, म्हणजे मित्रमंडळ, काही बोलणं गेलं लगेच लढतात. एक शब्द वापरला असता मी.
असं गेलो
गाईज,
तुमचं.
इथूनच जाईल बरं.
आलतो कुठून ना, तिथून सापडला गेलो यार तू.
<laughs> एक काहीच काही ना, अर्ध्यांशी मी फिरलो असेल, काही नाही, जास्त चिखल आहे. जाईल अक्का पाय आतमध्ये. नवीन रस्ता ना आपण.
अमेझॉन जंगल में आ चुके हैं.
नेहमी जाऊन जंगल कसला. अरे अरे, उडी मारायला गेलतो. त्या पोराने मी विचार, थांब हे. त्या पोराने विचारलं पाय मागला.
चप्पल धुली हुई नहीं. इकडे खूप आहे.
सॉरी भाई, त्या पोराने विचारला किती वंड आहे उडी मारायला. तो सांगतो माझ्या आवरा लागतं, तुम्ही तुमचे येईल बघा डोक्यापर्यंत. काहीच मूड खराब केला असेल ना अक्का माझा.
तोबा तोबा, सब मूड खराब किया.
तो तो आमचा हर्षल. ऐ ऐ ऐ ऐ ऐ, भाग भाग, किधर भाग रहा है? रुक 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 रुक, पकड साले को.
आज ती येते ती.
पकड साले को. काहीच काही ना, हर्षलने मूड खराब केला. तर उडी मारलं 200%. जाऊ दे, चाललो घरी आता. मूड खराब झाला आता शे.